नमस्कार मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, जेवण झालं का? कमेंट करा आणि स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. खरं तर उशीर झालेला आहे लाईव्हला, कारण नेटवर्क स्लो होतं, त्याच्यामुळे थोडाफार उशीर झाला. बोला, थोडा वेळ बोलू आपण. उशीर झाल्यामुळे जास्त न वेळ घेता अर्धा तास बोलू. तर त्याआधी कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असताल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. मित्रांनो बोला, कुठून आहे दादा तुम्ही? झालं का जेवण? जेवण आमचं झालेलं आहे. आम्ही पण बसलो निवांत आहे, बाहेर येऊन बसलो, कारण घरी नेटवर्क स्लो आहे त्याच्यामुळे. बोला, एक जण आलात तुम्ही, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करा. बोला दादा, कुठून आहेत तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. तिघंजण आलात तुम्ही. झालं का जेवण? कुठून आहेत? नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. थोडा वेळ बोलू, जास्त काही नाही, कारण थोडा मला पण उशीर झाला आहे. मारुती, बरं बरं, धन्यवाद. झालं का जेवण? लाईव्हला आल्याबद्दल. बरं बरं बरं, धन्यवाद धन्यवाद. बोल बोल बोल, जेवण झालं का? जेवण झालं का म्हणतो दादा, मारुती दादा. तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल खरंच तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. मग काय चाललंय बाकी? बोला. नामदेव, नामदेव काय, नामदेव काहीच समजत नाही मला. बोला, 7 जण आहात तुम्ही, बोला पटापट बोला जरा, कमेंटद्वारे बोलू आपण. असतो तिथं ते व्हिडिओ बनवलेला आहे, ते तुम्ही बघा.